कुरुंदाड नगरपालिका निवडणूक महायुतीतील सर्व घटक पक्षांना घेऊन राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून लढवण्यात येणार आह नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष मनीषा डांगे या उमेदवार असतील अशी घोषणा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत केली कली इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले की केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असल्यामुळे कुरुंदवाड शहरात सुद्धा महायुती राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार असणं गरजेचं आहे सर्वच उमेदवार निवडून येतील यात काही शंका नाही मनीषाडांगे या उच्च शिक्षित वाणुभवी आहेत त्यामुळे त्यांची उमेदवारी आम्ही फायनल केली आहे राजकारणाच्या पलीकडे सर्वच कार्यकर्त्यांचं नातं आहे कार्यकर्ता नेत्याचा ऐकतो आणि ने नेता कार्यकर्त्याचा ऐकतो एक असं एकसंघपणे काम आम्ही करत आहोत निवडणुकीत एका पदावर एकालाच संधी मिळते त्यामुळे आज मनिषा डांगे यांची नगराध्यक्षपदाच्या पदाच्या उमेदवाराची घोषणा केली आहे त्याच्या मागे सर्वांनी एकजुटीने उभं राहून त्यांच्या विजेत्यांना विजयापर्यंत आहे भविष्यात देखील कुरुंदवारचा विकास साधायचा आहे कुरंदवार शहरातील पर्यटन स्थळाचा विकास करून शहराच्या विकासासाठी यापुढेही सर्वांना सोबत घेऊन काम करणार असल्याचं सांगितलं या प्रसंगी बोलताना सावकरमाद नाईक म्हणाले की महायुतीत राजर्षी शाहू विकास आघाडीनं सर्वांना संधी उपलब्ध करून दिली आहे त्यामुळे सर्वच उमेदवार विजयापर्यंत पोहोचतील याची खात्री असल्याचं सांगितलं यावेळी बोलताना माजी आमदार उल्हास पाटील म्हणाले की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिरो तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मोठं सहकार्य केलं आहे त्यामुळे सर्वांनी मिळून एकजुटीनं निवडणूक लढवण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत त्यामुळे सर्वच सर्वगुण संपन्न उमेदवार आहेत आणि ते निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला याप्रसंगी जवाहर पाटील चंद्रकांत जोंग नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा डांगे रमेश बुजुगडे अॅडव्होकेट विजय जमदग्नी बाळासाहेब गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत आपली मतं मांडली या पत्रकार परिषदेत मिलिंद साखरपे भाजपाचे मिलिंद भिडे शीतल गतारे संजय नांदने धनपाल पोमाजे रामदास मधाळे लियाकत बागवान बाळासुदीवटे महावीर पोमाजे फारुख जमादार किरण आलासे उदय डांगे दीपक गायकवाड श्रीकांत माळी शरद आलासे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते गेल्या अनेक दिवसांपासून कुरुंगाळ शहरात वेगळीच चर्चा सुरू होती जवाहर पाटील यांनी सुद्धा प्रचाराला सुरुवात केली होती मात्र जवाहर पाटील यांनी महायुती राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवार मनिषा डांगे यांना पाठिंबा दिल्याबद्दल रामचंद्र डांगे यांनी जवाहर पाटील यांचं पत्रकार परिषदेत आभार मानले कुरुंदवाड प्रतिनिधी मराठी एस न्यूज